श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. जे लोक अंथरुणावर झोपून परमेश्वराचे नाव घेतात, जाणून घ्या तुमच्यासोबत काय होतं. आपण रोजच्या धकाधकीच्या जीवनात थोडी शांतता, थोडी मन शांती आणि थोडी शक्ती म्हणजे ऊर्जा शोधत असतो. शांती मिळवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे जप. देवांचे नाव, मंत्र किंवा ओढीने उच्चारलेला एक शब्द सतत उच्चारणे म्हणजे जप. आपण कधीकधी खूप थकून भागून उशिरा घरी येतो. शरीरात अजिबात त्राण राहत नाही. अशा वेळेस आपण झोपून देवांचे नामस्मरण करतो किंवा जप करतो. तुमच्यासोबत ती कधी असे झाले असेल, पण झोपेत जप करताना मनामध्ये एक आंतरिक भीती असते की आपण झोपून जप करत आहोत, देव वष्ट तर नाही होणार ना? हा एक प्रश्न अनेकांना पडतो की जर आपण झोपेतून जप केला तर त्या जपाला फळ मिळतं का? आज आपण हाच प्रश्न अत्यंत सोप्या व आध्यात्मिक पद्धतीने समजून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मित्रांनो, आपल्याला जर आमचे व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. झोपून जपाला परवानगी आहे का? धर्मग्रंथानुसार आणि अनेक संतांच्या मतानुसार देवाने कधीच भक्तांची अट घातलेली नाही. एक साधा नियम आहे, जेवढा भावनेने जप कराल तेवढं जप फलदायी होतो. आपण पुढे राहून जप केला, बसून केला, चालता चालता केला किंवा अगदी झोपून जप केला, देव तुमची अस्वस्थ बघत नाही, तुमची भावना बघतो. भावना महत्त्वाची असते, शरीराचे आसन नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात, मनासी जे आवडेल तेथे देव जपावा, देव भावना पाहतो, शरीराची अवस्था नाही. जर शरीर थकले असेल, पाय दुखत असतील किंवा रात्र झाली असेल आणि अशा वेळी आपण झोपूनच देवाचे नाव घेतलं तर त्या नामस्मरणाचे मूल्य कमी होत नाही. उलट मन अधिक शांत असल्यामुळे जप अधिक परिणामकारक होतो. झोपेतून जपाचा एक अद्भुत फायदा होतो. झोपण्याआधी घेतलेला देवांचं नाव थेट अवचेतनात मनात उतरते. यामुळे दिवसभरातील चिंता कमी होते, मनाची अस्थिरता शांत होते, झोप गाढ लागते, मेंदू सकाळी अधिक प्रसन्न राहतो.
आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे देवाशी तुमचं जोड अधिक दृढ होते. झोपेत असताना केलेला जप म्हणजे जणू मनावर केलेली सुंदर कोरीव नक्षीच आहे. अनेक संतांनी स्पष्ट सांगितले आहे की जपासाठी शरीराची अवस्था कधीच अडथळा ठरत नाही. श्री स्वामी समर्थ महाराज तर म्हणतात, तू तू कसा आहेस हे महत्त्वाचं नाही, तुझं मन कोणाकडे लागलंय ते महत्त्वाचं. रोगी व्यक्ती झोपून जप करत असेल, वृद्ध व्यक्ती उठू शकत नसेल किंवा कोणी रात्रीच्या शांततेत झोपून जप करत असेल तर त्या जपाला पूर्ण फळ प्राप्त होते. कारण जप हा शरीराचा नसून मनाची विषय आहे. झोपून जप करणे चुकीचे नाही, पण काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. मन शांत असावे. फक्त ओठ हलवणे म्हणजे जप नाही, त्यात भावना असाव्यात. जप करताना नकारात्मकता विचार येऊ देऊ नयेत. जप करताना झोप लागली तरी हरकत नाही, कारण मन देवाच्या नावातच विसावलं आहे. शक्य असल्यास दिवसातून 10 मिनिटे बसून किंवा ध्यानस्थितीत जप केला तर मन अधिक खोलवर स्थिर होतं. झोपेतून जपाचा अनुभव कसा असतो? रात्रभर शरीर विश्रांती घेत असते, पण झोपण्यापूर्वी घेतलेल्या देवांचा नामामुळे दुसऱ्या दिवशी त्याची ऊर्जा तुमच्यासोबत असते. त्यातूनच मिळतो एक अद्भुत अनुभव. मन हलकं होतं, मनातील विचार शांत होतात आणि सकाळी उठल्यावर प्रसन्न वाढते. अनेक भजनी मंडळातील लोक सांगतात, झोपायच्या आधी केलेला जप मनाला दिव्य शांतता देतो. शेवटी प्रश्न उरतो तो म्हणजे झोपेतून जप फलदायी ठरते का? तर हो, नक्कीच फलदायी ठरतो. कारण देवाला तुमची शारीरिक अवस्था महत्त्वाची नाही, महत्त्वाची आहे तुमची भावना, तुमचं प्रेम, तुमची श्रद्धा. झोपून जप केलं, पाय पसरून केलं किंवा चालत केला तेव्हा नेहमीच भावनेला प्रतिसाद देतो. तर मित्रांनो, आजपासून झोपण्यापूर्वी 2 मिनिटे, फक्त 2 मिनिटे श्री स्वामी समर्थ, श्रीराम, ओम नमः शिवाय किंवा तुम्हाला ज्या देवावर प्रेम आहे त्या नाव घ्या. आयुष्यात तुमच्या बदल दिसू लागेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त असे कोणतेही तुम्ही नाव घेऊ शकता. माहिती पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि चॅनल एक व्हिडिओला एक लाईक करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.